नमस्कार मित्रांनो, safarbazarachi या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आलो आहोत आणि शिवाजी शेठ घुसळे तसेच संभाजी शेठ घुसळे यांच्या गोठ्यावर आहोत आणि यांच्याकडे पूर्णतः खात्रीचे गाई उपलब्ध असतात. यांच्याकडे गाई खरेदी करायची असेल आपणास तर गाईची किंमत सरासरी पन्नास हजारापासून पुढे चालू होते आणि तुम्हाला अशा टॉपच्या गाई खरेदी करायच्या असतील तर त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. संभा शेठ, आपल्याकडे शिवाय शेठ, समोरच्या गाईचं काय होईल?
हा बोला. आपण सांगता किंमत पंच्याहत्तर रुपये सांगतोय.
हा,
व्यवहार बसले आपल्या गायच कमी जास्त होईल.
सुरुवात कितीपासून असते आपल्याकडे?
सुद्धा साधारण आपल्या पाशी समज लई छोटी गाय आली तर कमीत कमी म्हणजे जास्त काय नाही पंचेचाळीस लाख कधी आणि जास्त पन्नास पासून सुरुवात.
म्हणजे सध्या पन्नास हजारापासूनच सुरुवात येत आपल्याकडे गाया.
हो, पन्नास हजार सुरुवात आहे. एक गाडी समज पंचेचाळीस भेटू शकते सुद्धा.
आजचे कोणते पन्नास हजार द्यायचे?
गेलेली आली बाहेर.
हे हा मित्रांनो, यांच्याकडे पन्नास हजारापासून गाय सुरुवात आहे.
ही गायचा एकदम स्वभाव म्हणजे असं शांत बुद्धीचा.
पाहता मित्रांनो, शांत स्वभावाचे आणि स्थिर गायी आहेत. कुठेही हात घाला, कशाही प्रकारे चोळा तुम्ही, अशा पूर्णतः खात्रीच्या गायी यांच्याकडे उपलब्ध असतात. आणि तुम्हाला खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर ॲड्रेस आणि फोन नंबर आपण दिलेला असतो. शिवाजी शेठ घुसळे हे महाराष्ट्रात खूप प्रसिद्ध आहेत गिर गाईसाठी आणि यांच्याकडे अशा टॉप क्वालिटीचे गिर गाई, पूर्णतः चमक असणारी गिर गाई यांच्याकडे उपलब्ध आहे. पाहता गाईवर कशी चमक आहे, अशा पद्धतीची चमक असणारी गिर गाई यांच्याकडे उपलब्ध असते. शिवाय सर, गाईच्या दुधाचं काय क्षमता राहील?
हे तुझी गाय चौदा लिटर क्षमता राहील गायची. अजून हिला एक तारखेनुसार पंचवीस दिवस टाइम आहे.
पंचवीस दिवस टाइम
हो, दुसऱ्या वेताला आहे.
आहे. फायनल काय होईल हिचं?
फायनल एक सत्तर एक हजार रुपये देऊ आपण.
सत्तर हजारापर्यंत.
हो,
काय होतं, आपण सत्तर हजार म्हणतो आणि काही गिरायक आल्यानंतर काही किमतीने मागतं तर कमी किती करू शकता तुम्ही?
दोन चार हजार फरक पडत, जादा नाही फरक पडत.
असा फरक होऊ शकतो सरासरी.
हो हो, जादा फरक करत नाहीत.
चाल, पुढच्या गायचं काय होईल?
हो, त्यांची गायची पंचेचाळीस सांगतो किंमत आपण. सारखंच गाडी दोन्ही सेमच आहे.
दोन्ही सेम सारख्या दिसायला पण. पाहताय मित्रांनो, शांत स्वभावाच्या गायी आहेत. अशा खात्रीच्या गायी खरेदी करायच्या असतील तुम्हाला तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. हिचं दुधाचं काय राहील?
ती बी बारा तेरा लिटर दूध देईल. बारा बारा तेराच्या आसपास गॅरंटी.
पाहताय मित्रांनो, हे
तिला बी अजून एकदा तारखे
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाच्या गायी आहेत. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. पाहताय, शांत स्वरूपाच्या गायी आहेत आणि शांत स्वभावाचे आहेत.
तसा विषय नाही, काही करा, एकदम शांत स्वभाव आहे. म्हणजे
फायनल किती होईल?
फायनल मी एक पासष्टच्या आणि सत्तरच्या दरम्यान होईल.
हा, मग एक दोन हजारांनी सरासरी फरक होऊ शकतो.
हो.
शिवाय सर, हिचं काय होईल हो?
हिची सांगा सत्तर किंमत सांगतोय.
सत्तर हजार.
हो.
पासष्ट पर्यंत होईल यावर.
हा होईल ना.
पाहता मित्रांनो, पूर्णतः खात्रीचे गाई आहेत आणि शांत स्वभावाचे आहे, कुठेही हालचाल नाही, काय नाही, काय नाही.
पूर्ण गिरीची गाय, मस्तक बघा, सगळं बघा, एकदम ओरिजिनल मध्ये जातीमध्ये गाय.
पाहता मित्रांनो, गाईचा माथा, कानाची रचना, डोळे, वशिंड,
एकदम स्वभाव शांत आणि एकदम असं म्हणजे कुठं काय प्रत्येक गाय आपल्यापाशी.
शेप, काशीची काशीची रचना.
हो.
तिचं काय होईल म्हणले दुधाचं?
ती बारा चालू.
बारा चालेल.
हा, अकरा ते बारा दूध देऊ शकतो.
किती दिवस बाकी आहेत?
तिला अजून एक वीस ते बावीस दिवस टाइम. ही पहिला कारवड आहे, दाताला चार आहे.
हा,
हिची दुधाची क्षमता एक नऊ ते दहा लिटर दुधाची क्षमता असू शकते.
पहिल्या रोज आहे ना?
हो, पहिला रोज.
पाहता मित्रांनो, पहिलं रोज पण खूप मोठ्या मापाची आणि खात्रीशीर गाई आहे, शांत स्वभावाची. कवचित असतात गिर गाईमध्ये शांत स्वभावाच्या गाई. अशा गाई खरेदी करायच्या असतील. किती दिवस बाकी तिला?
तिला एक बारा तेरा दिवस बाकी आहे.
बारा तेरा दिवस बाकी आहे.
हो.
मित्रांनो, तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर पाहताय काशीची रचना, चारी सडात अंतर भरपूर आहे. अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. पाहता मित्रांनो, काशीची रचना आणि सडामध्ये भरपूर अंतर आहे. अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. शिवाय सर, हिचं काय होईल?
हम्म, बोला. तिचे पाच हजार रुपये आपण.
पासष्ट हजार सांगताय का?
हो.
दुधाची काय क्षमता राहील?
हिची चौदा लिटरची गॅरंटी आहे.
पाहताय मित्रांनो, प्रत्येक गायला हात लावून स्पर्श करून दाखवलाय तुम्हाला. सडात हात घालून, पायाला हात चोळून, पूर्ण शरीराची मालिश केल्यासारखे गाय किती शांत आहे पाहताय. अशा शांत स्वभावाच्या गाय खरेदी करायची असेल त्यांच्याकडे पन्नास हजारापासून पुढे चालू असतात गायचे रेट. खरेदी करायचं असेल तुम्हाला कोणावरही फोन करायला पाहिजे शिवाय सर तुम्हाला?
आठ दिवस कधी फोन केला चालतो, काय अडचण नाही.
आठवडा फक्त संध्याकाळी सात वाजेपर्यंत.
हो, आठ मध्ये कधी हो, सात ते आठ वाजेपर्यंत फोन चालतो, सात ते आठचा.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर असे शांत स्वभावाचे आणि चमक असणारे गाई यांच्याकडे उपलब्ध आहेत. पूर्णतः खात्रीच्या कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. फायनल काय होईल म्हणले हिचं?
म्हणजे साठ हजार रुपये होईल फायनल.
ओके. शिवाजी सर, हिचं काय होईल?
ही वेळेला हिला चार दिवस झाले, सध्या एक नऊ लिटर दूध चालू आहे.
दोन टायमाचं मिळून नऊ लिटरची खात्री देत आहे.
हो, नऊ लिटर देतोय आणि खाली गोरा झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट, हिची आपण पंचावन्न किंमत सांगतोय आणि यावरला पन्नास हजार फायनल पर्यंत देऊ आपण.
पन्नास हजारापर्यंत फायनल होईल.
हो. दुसऱ्या वेताला आहे, दाताला सहा दाताचे.
खाली काय कालोड आहे, गोर आहे?
गोर आहे, गोर आहे एकदम.
गोर आहे. पाहता मित्रांनो, शांत स्वभावाची गाई आहे आणि सडाचं अंतर सुद्धा भरपूर आहे. खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. शिवाजी सर, हिचं काय होईल?
हिची आपण पासष्ट हजार रुपये किंमत सांगतोय.
हा.
अं, वेलेली आहे, एक पंधरा दिवस झाले वेलेली.
हा, काय आहे खाली?
खाली कारवड आहे.
हा, कालवड पण
आणि सध्या दूध नऊ लिटर चालू आहे.
मित्रांनो, कालवड पण पाहताय, सुवर्ण कपिला आहे. पंधरा दिवस झाले का?
हो, पंधरा झालेली आहे.
हा.
आणि एकदम शांत, कुठं काही करा.
दूध किती आहे तिला?
सध्या नऊ दहा लिटर दूध चालू आहे. म्हणजे एक वा- पूर्ण वासरा सड अजून एक नऊ लिटर दूध निघतं तीन सडांचं.
नऊ लिटर निघते दोन टायमाचं मिळून.
हो, दोन टायमाचं मिळून
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असेल तर दोन टायमाचं मोजमाप करून हे गाई उपलब्ध करून देतात.
दूध.
खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. पूर्णतः खात्री आहे, पायसुद्धा उचलणार नाही. गाई खरेदी करायची असेल डायरेक्ट संपर्क करा. शेट, हिचं काय होईल?
हिची आपण साठ हजार रुपये सांगतो सेट.
वेलेली ना आत्ताच?
हो, आत्ता ताजी वेलेली आहे.
हा, दुधाची काय क्षमता राहील
नऊ ते दहा लिटर दुधाची क्षमता राहील गाईची.
अंदाजे?
हो, अंदाजे.
आत्ता येलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा.
अशा प्रकारचे कारवड ना आपल्याला प्रकारचे.
पाहताय, ही आत्ताची वेलेली गाई आहे. खरेदी करण्यासाठी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता आणि शांत स्वभावाची गाई आहे.
आणि ते एकदम शांत स्वभावाची गाय. आपल्या प्रत्येक गाय शांत स्वभावाची राहते.
कालवडीचं काय सांगितलं?
कारण शेट आपण वीस हजार रुपये सांगतोय, फायनली आपल्याला पंधरा हजार रुपयापर्यंत द्यायचं.
द्यायची ना?
हो.
ओके. मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. या गाईचं काय होईल?
तिला वीस ते बावीस दिवस टाईम आहे. जे आपण किंमत पन्नास हजार रुपये सांगतोय आणि व्यवहाराला बसले चार पाच हजार रुपये कमी होते.
हां हां चाळीस पंचेचाळीस हजारात मिळेल.
हो, भेट.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. अशी शांत स्वभावाची गाई आहे. पाहता मित्रांनो, खूप मोठ्या मापाची गाई आहे. ही दोन नंबरची गाई आपण दाखवलेली आणि किती शांत स्वभावाची आहे पहा. अशाच खात्रीचे गाई खरेदी करायची असतील तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. शिवाजी सर, आठवड्याला किती असतात आपल्याकडे?
हां, बोला. आपलं आपलं एक दहा ते पंधरा गाय उपलब्ध असते आपल्याकडे.
दहा ते पंधरा गाई असे टॉप क्वालिटीचे उपलब्ध असते.
हो हो टॉप क्वालिटीची एकदम. परत ना गायींची खा खात्री असते आपल्याकडे तशी.
पाहता मित्रांनो, ही ओरिजिनल क्वालिटीची गिर गाय.
वेलेली नाही नाही ना?
नाही नाही, ही गाभण.
ही तीन नंबरची गाय मित्रांनो.
हिला पंधरा पंधरा वीस दिवस टाइम आहे. पंधरा वीस दिवस टाइम, एकदम प्युअर मध्ये मध्ये.
पाहत आहे कोणत्या लाईनची गाय ही?
भावनगर ब्रेड आहे.
भावनगर. चाल
करायचं.
पाहता मित्रांनो, ही शांत स्वभावाची गाय आहे. शिवाजी सर यांच्याकडे टोटल पूर्णतः गाई शांत स्वभावाच्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये पाहिले तुम्ही, सगळ्या गाई शांत स्वभावाच्या आहेत. आणि यांच्याकडे गाई खरेदी करायची असेल तर पन्नास हजाराच्या पुढेच रेट आहे. तुम्ही येताल आणि आम्हाला तीस चाळीस हजाराची गाय द्या.
गायचं
पन्नास हजार सरासरी रेट सुरुवात आहे.
सुरुवात आहे.
आता पन्नास हजाराच्या फक्त आपल्याकडे दोनच गाई आहेत आणि बाकी सगळे सत्तर हजाराच्या गाई आणि शांत स्वभावाचे, तर डायरेक्ट टॅक करा.
दोनच गाय आहेत पन्नास
पन्नास हजारच्या फक्त दोन गायी आहेत आज, नाही तर पन्नास हजारा सुरुवात केली, बाकीच्या जसे रेट असेल तशी गाई आहे.
हजार. क्वालिटी कशी भेटते भेटते.
सुरुवात आपण पन्नास हजारापासून सांगितली, पण आपल्याकडे पासष्ट सत्तरच्याच गायी आहेत जवळजवळ सगळे आज.
पासष्ट साठ पासष्ट.
पाहता मित्रांनो, अशा गाई खरेदी करायची असेल तर डायरेक्ट गाव सोडून दिलेली. आणि काशीची रचना बघा तुम्ही, सडाचं अंतर पहा. अशा शांत स्वरूपाचे गाई खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. हां, आणि पूर्ण खात्री असते तुम्हाला खरेदी करायची असेल मित्रांनो, यांच्याकडे पूर्ण खात्री असते, त्यामुळे गाई खरेदी करण्यासाठी यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. आणि शांत स्वभावाच्या गायी असतात, ते खरेदी करतानाच पूर्ण चौकशी करून गाई खरेदी करतात. बरोबर शिवाय सर?
हो बरोबर. कारवड एकदम प्युअर आहे गाय खाली.
पाहता मित्रांनो, कालवडीची साईज काय आहे, जातीला प्युअर आहे आणि विशेष म्हणजे गिर गाय गिर काबरी आणि कालवड सुवर्ण कपिला आहे.
गायच प्युअर गिर कापरे गाय.
पाहता मित्रांनो, आज यांच्याकडे एवढ्या गाई उपलब्ध आहेत.
आणि सगळ्या गाई दिसायला खूप सुंदर आहेत आणि खात्रीशीर आहेत. विशेष म्हणजे जातीला जसे आहेत तसेच खात्रीच्या पण गायी आहेत. अशा स्वरूपाच्या गाई खरेदी करायच्या असतील तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. पाहता मित्रांनो, अशा शांत स्वभावाच्या गायी आहेत. आपण दोन वेळेस त्यांना सोडून बांधून दाखवल्यात, त्यामुळे पूर्णतः खात्री. आणि विशेष वेलेली गाय असेल तर दुधाचं मोजमाप करून दिलं जातं, बरोबर?
हो, आपली पूर्णपणे अंगाची सडाची पूर्ण आपण हा
शिवाजी सर, तुमच्याकडे गॅरंटी कशाची असते?
आपल्या गॅरंटी सड सड मोकं निघलं, अंग बाहेर पडल्याची गॅरंटी आहे. गाय दूध नाही काढून दिलं आपण याची बी गॅरंटी घेतो.
आणि वेलेली गाय असेल तर?
तर तिचं दूध आपण काढून, जेवढं दूध आपण सांगतो तेवढं आपण गाय दूध काढून देतो आणि ते पण आपल्या घरी दूध काढून, शेतकऱ्याच्या घरी आपण जात नाही काढायला.
हा हा म्हणजे आपल्या घरी दोन टायमाचं दूध मोजमाप करून.
हो, दोन टाइम म्हणले तुम्ही चार टाइम म्हणले तरी आपण काढून देतो.
हा, पाहता मित्रांनो, तुम्हाला अशा स्वरूपाचे गाय खरेदी करायच्या असतील खात्रीच्या, त्यांना कॉन्टॅक्ट करा.
हो,
ॲड्रेस आपण स्क्रीनवर दिला आहे. त्यांच्याकडे आज सध्या
बारा गाय
बारा गाय उपलब्ध आहेत. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. शिवाजी शेठ, आता ही गाय तुमच्याकडे गाभण आहे.
बोला.
किती महिन्याची गाभण आहे?
साडेतीन ते पावणे चार महिन्याची गाभण,
साडेचार पावणे तीन.
साडेतीन पावणे चार महिने.
हा, आणि ही गाय विकायला आहे ना, काय होईल किंमत?
हो, विकायला सांगला आपण बत्तीस रुपये सांगतोय, त्यातून फाय कमी जास्त होईल.
मित्रांनो, काही शेतकऱ्यांना गाय हवी, आता दूध नाही ना खाली तिच्या?
दूध नाही आता.
हा, तर ही गाभण गाय हवी असेल तर गाभण गाय तुम्हाला उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा, स्क्रीनवर नंबर दिला आहे. आणि पूर्ण जातीला क्वालिटीला एक नंबर गाय आहे. खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. आणि गाभण गाय सुद्धा तुम्ही खरेदी करता ना?
हो, खरेदी करतो आपण. आपण जे गाय दिली ज्या किमतीला, समज आपण साठ हजार गाय दिली तर आपण तीन महिन्याची चार महिन्याची गाय तपासून परत निम्म्या किमतीला माग घेतो.
हा मित्रांनो, तुमच्याकडे गाय विक्रीला असेल तरी कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्हाला खरेदी करायची असेल गाभण गाय तरी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.